अनुभव आहे ते.
है ना?
असू दे आता आपण पकडूया जरा थोडंसं करू ॲडजस्ट.
असू द्या. काढ.
इथे इथे कर हळदी कुंकूला पूजा कर.
हे स्वस्तिक काढू ना?
हां, स्वस्तिक काढा.
तुम्ही असं काढा स्वस्तिक तिथे. अमृत बनव, प्रसाद काढ आता.
हो.
दे.
इथे पण काढ ना नंतर.
हं? तिथे पण काढायचं.
तिथे पण काढायचं आणि तसेच नाही
कुठे?
खाली.
समोर समोर.
किचनला खाली का?
येस इथे.
ते ॲक्च्युली सिगडीला काढायचं असतं, पण आता आपल्याकडे सिगडी नाही,
इथे काय?
इथे पण हा, इथे पण स्वस्तिक.
ह्याला काढा. छोटंसं
हळदी कुंकू टाकू काय स्वस्तिकच?
स्वस्तिक काढलंय तिथं, कुंकू लावलं तरी चालेल, तिथं काढले ना ऑलरेडी समोर.
स्वस्तिक.
नाही, काढू द्या ना, काय होते.
इथे लाव लाव तिथं हळदी कुंकू इथे बी लाव.
चुलीला लावलं.
म्हणजे चूल झाली ना आपली ती.
लाईन ओढल्या तर कधी पण पाच ओढायला.
याला बी.
इकडे पण.
ॲक्च्युली असं म्हणून इथंच फ्रंटला ओढले असते ना ह्याला तरी चाललं असतं. असं ते आहे, इकडे पण आहेच आणि
समोर असं आहे ना,
हो बघ, कुठं जाईल तिकडं आहे.
हा इथंच तलोजा तर आहे ना.
जवळ आहे इथून तर.
ह्याला पण बेल फुलं व्हायचं का?
आता आहे म्हणून वाहून टाकायचं.
आहे तर वाहन ना, काय करत, उलट चांगलं ना.
हा मग ठेवून काय करते?
ऐक ना, असं कर शिव, असं जवळून घे, इथून घे, इथून जवळून घे आणि असं.
हां, बोला की. बोला.
आज आमच्या घरची उतू घालवण्याचा कार्यक्रम चालू आहे आमच्याकडे.
तू घालवाय.
मी तयारी करत आहे. थोड्या वेळाने दूध उतू घालवणार.
पुढं पुढं
गॅस आला नाहीये म्हणून चूल
ते साईडला सर,
एक मिनिट,
म्हणून.
ते पकडीनं खाली ठेवा, पुन्हा
खाली ठेवा तुम्ही, खाली ठेवा, खाली ठेवा तुम्ही.
पहिले तुम्ही
पकडीनं.
पकडताना ठेवा ते
आता आता पाया पडा दोघे आणि चूल पेटवा.
पहिले चूल पेटवून घ्या ना.
पाया पडा दोघे.
त्याला पकडू नका, दूध गरम आहे.
हा.
नंतर पकड चाल.
एक मॅच बॉक्स आहे, पेपर पाहिजे तर अजून घे आणि पेपर घे.
आहे थैली आहे.
तिथे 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 याच्या खाली लावा, इथे असं तिथे लावा पेपर,
आहे नाही, पेपर आहे का बघा.
पेपर नाही थैली बी.
पेपर लावा.
कागदाला लावणार.
कागदाला माझा पेपर आहे, हा एक पेपर आहे.
कागदाला लाव, कागद डायरेक्ट लाव.
आणि तो प्लास्टिक त्याच्यावरती असं उतळायला पाहिजे, मग ते पेटते.
हा, तेच ठीक आहे.
हां, प्लास्टिक आहे.
ला चिपकल.
आणि ते पकडीनं पकड सानिका आणि त्याच्यावर धर.
थांबा थांबा, ॲडजस्ट करून ठेवायला पाहिजे. थांबा जरा.
नाही ते स्लिप होते ते.
हां,
पकडून पकडूनच
त्याच्यावर नाही बसणार ते
तुम्ही तुम्ही बाजूला सरा, त्यांना जाऊ दे, तुम्ही पकडा हो तिथं.
बसा.
तुम्ही पकडा, त्यांना पकडू द्या.
कुणी? का?
ते चूल व्यवस्थित नाही ना, ते बसणार नाही, ते पडेल खाली. फायर अलार्म सिस्टम नाही ना इथं?
नाही नाही काय
नाही तर
जरा हे करा.
फायर अलार्म सिस्टम असलं का लगे वाजायला चालू करेल.
हां हां.
आता दूध उतू जाणार आहे.
जाणार त्या ते भरले. जाणार जाणार.
पेपर टाक,
अजून जरा फास्ट करा
कागद
जाते.
पेपर पेपर पेपर.
कागद
जरा फाड असं लांब लांब करा, लांब लांब करा.
लांब करा
हे करा.
तसं नाही, तसं नाही,
म्हणजे हा.
लांबडं होते.
असं लांब लांब करा, म्हणजे तो एक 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 टाकता येते.
पाण्यात टाक ना, पाण्यात पडतो नाही.
ते हे वरवंटी पेटली ना तरी.
हे हा होय. थांबा जरा. मग तसं
इकडेच
प्लास्टिकची थैली आहे का?
प्लास्टिकचे किती काढून ठेवले बघा.
पिशवीला प्लास्टिकची थैली.
याला ह्याच्यात घातला ना ते वितळून जाईल बरोबर.
हां,
हे पुढं
थोडी फॉर्मॅलिटी झाल्या तरी चालेल.
पकडून तिकडे
भाजेल समजा सांभाळून.
भाजल तसं.
आता पेटणार
भाजल तसं. त्या गौऱ्या आहेत.
ते गौऱ्या पेटणार नाही त्या ह्याच्यावर.
नाही ते वेळ घेणार पेटायला गौऱ्या.
जरा आणि एकदा पेटवा ते.
आता जायला लागलं ना चांगलं, आता होईल. अजून कागद पाहिजे हो.
नाही आता ते पेपर पाहिजे.
अजून पाहिजे.
असं हे आंब्याची पानं टाक.
तिथे टाका ते चालेल सगळे.
रवीने हात घातला म्हणजे होणार असते का?
घेतलं तर ते पूर्ण कडेपर्यंत नेलंच पाहिजे ना. असं आता सगळ्यांचीच इच्छा आहे उतू घालवायचं, तर त्याला जाळ महत्वाचं आहे. इकडे इकडे जाळ आहे तिकडेच पकडा.
हे दाखव.
बोलला की.
एवढे सगळे प्रयत्न करतायत म्हणल्यावर उतू जाणार.
नाही ना, ते गरम जरा तरी व्हायला पाहिजे. तिने गरम केलं आहे.
त्यांनी चांगलं गरम केलं दिसतं ते, साई वगैरे आली, पण त्याला हीट मिळाली पाहिजे ना थोडंसं अजून.
हम्म.
ते
ते होणार, ते फुटायला पाहिजे. ते दगड ठेवलं असतं ना, त्याकडे मीठ पण ठेवलं असतं.
हम्म.
अनेक पाहिजे होता.
आता ये लागलं वरती.
खालीच धरा. त्याला जाळ
थोडस तिरकच धरा मग आणि घालवा तुम्ही.
नाही, आला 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 आला.
नाही नाही आलं
नाही झालं, आलं आलं आता.
आणि फास्ट आहे.
धरा.
त्याला आता जाळ कंटिन्यू लागला ना.
अजून धरा.
तिरकस नाही, ते भरून उत्तर भरूनच जायला पाहिजे असं. आला की वरती अंदर फास्ट आहे.
आले, थोडस पाहिजे अजून.
ए शूटिंग शूटिंग.
काय आता?
गेले हा, आलं, गेलं गेलं.
बस बस बस.
जाऊ दे, जाऊ दे, घालवा तुम्ही.
गेलं, झालं. फायनली दूध तो गेलेला आहे.
हां, जाऊ दे.
आता नाही होणार, एकदाच गेलं.
हां, एकदा गेला ना.
हम्म, झालं.
ठेवूया साईडला.
हां, ठेवा साईडला.
ठेवा.
त्यांची कोण करते लसूण
मीच करू काय?
हॅलो.
तेल.
हां, पण तूप नाही तर कसं भिजवून.
करा ना, करा ना.
चालू आहे ना.
कर.
पाणी. चला या. कुठं फिरायचं? चला. काय
थांबा, बसा. प्रसाद काढा. देवाला प्रसाद दाखवा पहिला. काय करायचं?
काय?
पाण्यानं असा हात फिरवा.
ताप आहे त्याला.
घ्या प्रसादाचे.
त्याच्या फुलात कशाला घ्यायला?
प्रसादावर. हा,
राहू दे, द्या त्याला, काय झालं? माझं जास्त थंड नाही.
हां, थंड नाही, थोडंसं.
अजून दुसरा तुला वेगळा पाहिजे.
आहे आहे.
हां, थोडंसं त्याला. हां हां, थोडंसं.
म्हणजे ते साधं आहे, साधं.
ते वाट्या किचनवर छोटे आहेत.
हो आहे.
ते आणखी जरा ते प्रसाद ठेवायला.
तुम्हाला थंड देऊ?
काय किचनवर छोट्या छोट्या वाट्यात बघ.
तो ह्यात काढ.
चम्मच काय आहे ना?
हां.
ठेवा, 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 ठेवा.
पाया पडा.
घ्या. त्याला गॅस नाही.
खाऊन टाका. उपवास आहे ना तुमचा?
तो कपडा घालून.
बरोबर. पाठी भाजायचं नाही ना तुमच्या हाताला वगैरे? तो मोठं घेऊ.
ते काढून.
ते सामान घेतं का सामान पेटवायला?
नाही तर हेच आहे ना.
नाही, हे पाट पेटवायला लागेल ना सामान.
हे धुवून आणू ना.
हो, दोन दोन आणा ना.
हे वतरून टाक.
हां.
हे धुतलेलं.
बंद ऐकलं लेफ्टला आहे.
आणि हे नाही ते.